नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीची भेंड्याची भाजी कशी करायची ते मी दाखवित आहे. तर त्याचं साहित्य सांगते. इथे मी पाव किलो भेंडी स्वच्छ पाण्यात धुवून घेऊन मधोमध चिरून कापून घेतली. 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या. लहान अर्धा कांदा बारीक चिरून घेतला. 7-8 कढीपत्त्याची पाने घेतली. थोडी कोथिंबीर बारीक चिरून घेतली. 2 चमचे ओल्या नारळाचं खोबरं किसून घेतलं. 5-6 कोकम घेतले. अर्धा चमचा मीठ घेतलं. 2 चिमूट हिंग घेतलं. अर्धा चमचा मोहरी घेतली. अर्धा चमचा जिरं घेतलं. पाव चमचा हळद पावडर घेतली. अर्धा ग्लास पाणी घेतलं आहे आणि फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे. तर कृतीला सुरुवात करूया आपण. तर इथे मी गॅसवर कढई गरम करत ठेवली होती, ती गरम झालेली आहे. आता आपण फोडणीला तेल घालूया. तेल थोडं जास्त घालायचं. 4 चमचे तेल घातलं आहे. आता तेल थोडं गरम होऊ देऊया आपण. तेल गरम झालेलं आहे. आता आपण मोहरी घालूया, जिरं घालूया, हिंग घालूया, मिरच्या घालूया, बारीक चिरून घेतलेला कांदा घालूया, कढीपत्त्याची पाने घालूया. मिश्रण छान एकजीव करून घेऊया. तर तेलामध्ये आपण फोडणी अशी छान भाजून घेऊया. 1 मिनिट फोडणी छान तेलात भाजून घेतली आहे. आता आपण चिरून घेतलेली भेंडी घालूया. चिरून कापून घेतलेली भेंडी घालूया आणि 2 मिनिटं परतून घेऊया आपण. अशीच परतत राहायची 2 मिनिटं. तर 2 मिनिटं झालेली आहेत. आपण छान अशी भेंड्या छान असा परतून घेतलेला आहे. आता आपण मीठ घालूया आणि मिश्रण एकजीव करून घेऊया. हळद पावडर घालूया. मिश्रण छान असं एकजीव करून घेऊया आणि पाणी घालूया. अर्धा ग्लास पाणी घातलं आहे. आता कोकम घालूया. मिश्रण एकजीव करून घेऊया आणि ह्याच्यावर आपण एक प्लेट ठेवून भाजी शिजवण्यासाठी थांबूया. तर 10 मिनिटं झालेली आहेत. आता बघूया आपली भाजी शिजली काय ती. ही बघा आपली भाजी छान शिजली गेलेली आहे. आता आपण ओल्या नारळाचं खोबरं घालायचं आहे आणि कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर ऑप्शनल आहे. आता मिश्रण छान असं एकजीव करून घ्यायचं आणि आपली भाजी तयार आहे. आता मी गॅस काढत आहे. आता गॅस काढल्यानंतर ह्याच्यावर आपण प्लेट ठेवणार आहोत आणि 5 मिनिटं थांबणार आहोत आणि नंतर मग भेंड्याची भाजी एका वाडग्यात काढून घेते. तर 5 मिनिटं झालेली आहेत. 5 मिनिटं झाली. आता भाजी मी एका वाडग्यात काढून घेते. तर मी भाजी वाडग्यात काढून घेतली. तर कोकणामध्ये मालवणी लोक अशाच पद्धतीने भेंड्याची भाजी करतात. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.